पाहता बरं किती छान दिसतो आहे हा केक, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे. तर हा केक मी बनवला आहे गव्हाच्या पिठापासून. तर तो कसा बनवला आहे हे बघा किती छान. जर तुम्हाला ह्या केकची रेसिपी पाहिजे असेल तर माझी रेसिपी तुम्हाला पूर्ण बघायला लागेल. चला आपण कृतीकडे वळूया. नमस्कार, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून केक कसा बनवायचा, अगदी सुपर सॉफ्ट आणि स्पंजी केक असा बनवून तयार होईल त्याची तुम्हाला मी कृती सा दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य. इथे मी गव्हाचं पीठ घेतले. तुम्ही कुठली पण तुमच्या घरातली एक वाटी सेट करू शकता, ज्याप्रमाणे मी ही वाटी घेतली आहे. हे बघा, ह्याच वाटीचं प्रमाण घेऊन मी सगळ्या ह्या वाट्या सेट केल्या आहे. ह्या माझ्या एकसारख्या वाट्या आहेत. तर त्या वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने मी ही एक वाटी मी जाड रवा म्हणजे सुजी पण त्याला म्हणतात किंवा जाड रवा पण म्हणतात, तर मी ती घेतलेली आहे एक वाटी. त्याच वाटीने एक वाटी साखर आहे आणि इथे वन फोर्थ कप म्हणजे वन फोर्थ वाटी म्हणजे वाटीचा चौथा हिस्सा मी दही घेतली आहे. तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही त्याऐवजी अजून दूध घेऊ शकता ह्याच प्रमाणात, नाही तर मग दही असेल तर दही घ्या. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. तुमच्याकडे जर तेल नसेल तर तुम्ही तूपही घेऊ शकतात किंवा बटरही घेऊ शकतात, पण शक्यतो तेल प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतंच, तर तुम्ही तेलच वापरा. तेलामुळे केक छान बनतो. आणि इथे मी ह्याच वाटीने दीड वाटी मी दूध घेतलेलं आहे, बरोबर दीड वाटी मोजून घेतलं आहे. आणि तुम्हाला जर दही नसेल घ्यायचं तर तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवायचं आहे. आणि इथे मी घेतलेलं आहे व्हॅनिला इसेन्स. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलचीची पूडसुद्धा इथे वापरू शकता, याला स्किप करून. आता याच्यामध्ये आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात आणि हे टुटी फ्रुटी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इकडे मला टाकायचे आहेत म्हणून मी घेतलेले आहेत, तुम्ही हे स्किपही करू शकता. आता आपण सरळ पुढच्या कृतीकडे वळूया. आता हा केक बनवण्याकरता आपण मिक्सरचं भांडं यूज करणार आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं विस्कर किंवा कशाही प्रकारे तुम्ही हाताने हे न करता फक्त आपल्याला मिक्सरच्या भांड्याचा वापर करतात हे पूर्ण मिश्रण बनवायचं आहे. तर आपल्याला स्टार्टिंगला याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण इथे साखर आणि दही टाकून हे मिक्सचर थोडंसं वाटून घेऊया. इथं बघा मी पूर्ण दही घेतलं आहे आणि ही साखर पण आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे. इथे साखर मी वाटून नाही घेतलेली आहे, अशी अख्खीच घेतलेली आहे. जेव्हा आपण मिक्सरमध्ये चालू ना तेव्हा ही साखर पण छान बारीक होऊन जाईल, त्याच्यामुळे मी पहिले त्याची पिठी साखर घेतलेली नाही आहे, डायरेक्ट अख्खी साखर घेतलेली आहे. आता मी याचं मिक्सरमधून याला थोडंसं फिरून घेते. हे पहा, इथे मी छान हे वाटून घेतलं आहे. आता नंतर आपण इथे थोडंसं दूध टाकायचं आहे आणि ते पण थोडंसं वाटून घ्यायचं आहे. एकदम पूर्ण दूध टाकायचं नाही आहे, थोडं थोडं दूध टाकायचं आहे. आता हे पण आपण छान थोडंसं वाटून घेऊ. हे पहा, नंतर इथे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे रवा, जाड रवा किंवा सुजी पण तुम्ही याला म्हणू शकता. हा पूर्ण टाकून आता परत आपण याला मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घेऊया.
हे बघा, नंतर परत थोडं दूध टाकायचं आहे आपलं. हे दूध असं थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि थोडंसं दूध मी इथे उरून ठेवलेलं आहे, हे पहा, हे नंतर आपण यूज करूया. आणि हे जे आपलं तेल आहे अर्धी वाटी, ते पण याच्या आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स किंवा तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही वेलचीची पूडही टाकू शकतात. आता परत मी यांना छान याला वाटून घेते. सगळ्या शेवटी आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून ह्याला परत छान अगदी मस्त फिरून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, गव्हाचं पीठ पण टाकले. नंतर आपलं हे थोडंसं दूध जे उरलेलं आहे ना ते पण आपण टाकून घ्यायचं आहे आणि याला परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी छान सगळं असं वाटून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवू शकते याची कन्सिस्टन्सी किती मस्त आहे बघा, अशी थोडी ठीक यायला पाहिजे. आता आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा, आता आपण इथे याला छान एका भांड्यात काढून घेऊया. आता इथे आपण याला पंधरा मिनिटाकरता झाकून थोडं रेस्ट करू द्यायचं आहे. जर तुम्ही याच्यामध्ये रवा किंवा सुजी वापरली नसेल तर तुम्ही पाच मिनिटांमध्ये सुद्धा याला उघडून बघू शकता आणि नंतर पुढची प्रोसेस तुम्ही करू शकता. आता इथे मी रवा टाकला आहे, त्याच्यामुळे मी याला पंधरा मिनिटं रेस्ट देणार आहे. आता आपल्या हे बॅटर पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पुढची बेकिंगची तयारी करून ठेवूया. आता तुमच्याकडे जर बेकिंग करता मायक्रोवेव्ह नाही आहे किंवा असं काही नाही आहे तर तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्ये किंवा तुमच्याकडे जी पण कढई आहे ती तुम्ही सेट करून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये असं बसेल रिंग ठेवायची आहे अशी छान. तुमच्याकडे अशी रिंग असेल तर ती रिंग ठेवा, नाही तर तुम्ही अशी छोटीशी प्लेट असेल ती प्लेट अशी तुम्ही उलटी मारून ठेवा. म्हणजे जे पण आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे ते आपण वापरायचं आहे. नाहीतर तुम्ही आपलं जाड मीठ जे असतं ना ते पण तुम्ही याच्या खाली तळाशी टाकू शकतात आणि वर तुम्ही हे भांडं ठेवू शकतात. तर तुमच्याकडे जर बेकिंगचं भांडं असं प्रकारचं नसेल, आता माझ्याकडे आहे म्हणून मी याच्यामध्ये करणार आहे, तर तुम्ही इथे असं कुकरचं आपलं भांडं प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर तुम्ही ह्या कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा केक छान बनवू शकतात. आणि हे कसं खोल असतं ना, त्याच्यामध्ये केक पण आपला छान बेक होतो आणि छान फुलतो आणि स्पंजी पण होतो आणि त्याला जागा पण मिळते फुलायला. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या घरामध्ये जे पण तुमच्याकडे कढई असेल, कुकर असेल किंवा असं छान पातेलं असेल ते तुम्ही इथे घ्या आणि छान त्याच्यावरती असं झाकण ठेवायचं. आता माझ्याकडे हे झाकण आहे त्यामुळे मी हे ठेवणार आहे. हे झाकण ठेवून मी याच्यामध्ये हे बेक करणार आहे. तुम्ही कुठलं पण असं पातेलं वगैरे ठेवू शकतात किंवा तुम्ही अशा प्रकारे असं तुमच्याकडे भांडं असेल स्टीलचं ते पण तुम्ही ठेवू शकतात. असं काही नाही की तुम्हाला हेच असंच पाहिजे. आपल्या घरात जे आहे ते अवेलेबल करून ते वस्तू आपण वापरून हे केक बनवणार आहोत.
तर आता माझ्याकडे आहे झाकण, त्याच्यामुळे मी पहिले आपण ना हे सगळं छान सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं भांडं याच्यामध्ये बसतं आहे की नाही व्यवस्थित आहे. बघा हे माझं भांडं इथे छान बसतं आहे आणि इथे मी हे झाकण जरी ठेवलं तरी पण थोडीशी मला स्पेस उरते आहे, म्हणजे आपलं केक बेक होताना तो याला चिपकणार नाही, असं याला टच होणार नाही, असं आपण बघूनच छान हे केकचं भांडं आपण सेट करून इथे बेकिंगला ठेवायचं आहे. आणि इथे माझ्याकडे बघा हे याला होल आहे ना, तर मी या होललासुद्धा बंद करून घेतलेलं आहे. असं एक लवंग टाकलेली आहे मी याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता. जर तुमच्याकडे तुम्ही कुकर ठेवणार असेल तर तुम्हाला कुकरची शिट्टी आणि कुकरची रिंग काढून तुम्हाला कुकरमध्ये आपला केक बेक करायचा आहे. आता मी कढईत ठेवत आहे. तर आपण पहिले ह्या कढईला ना प्रीहीट करायला ठेवायचं आहे. कुठला पण केक किंवा काही असं बेकिंग करताना पहिले आपल्याला प्रीहीट करण्याची गरज असते, म्हणजे आपलं भांडं छान गरम झालं पाहिजे. आता मी इथे हाय फ्लेमवरती याला प्रीहीट करायला ठेवणार आहे झाकण ठेवून. तोपर्यंत आपण इथे आपल्या केकच्या ह्या ज्याच्यामध्ये आपण केक टाकणार आहोत त्याला आपण छान असं तेल लावून ग्रीस करून घेऊया. हे बघा, इथे छान असं तेल टाकायचं आपण आणि याला मस्त चारी बाजूने पूर्ण अगदी एकही याचे कडा मोकळ्या राहू द्यायचे नाही, असं छान याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान हे बेक करून घेतले. आता तुम्ही बोलणार की तुम्ही केक बनवताय आणि तुम्ही केकमध्ये बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा असं काही टाकत नाही, तर आपला केक फुलेल कसा? तर ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आपण पुढे ही कृती करणार आहोत, बेकिंग पावडरही आपण वापरणार आहोत. आता पहिले आपलं हे ग्रीस करून झालं ना, तर आपण याच्यामध्ये आता तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल, खाली तळाला हा केक चिपकू नये म्हणून आपण बटर पेपर टाकतो किंवा पीठ भुरभुरवतो. आता माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, तर तुम्हाला मी घरगुती सा साहित्याने दाखवते करायला, तर मी तुम्हाला पीठच याला भुरभुरून दाखवते आहे. जर तुमच्याकडे मैदा असेल तर मैदा घ्या. आता आपण आता आज गव्हाच्या पिठाचाच करते, तर मी गव्हाच्या पिठाचा वापर करून याला छान कोटिंग करून घेते. हे बघा, असं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित आणि याला ना असं छान चारी बाजूंना ना असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं छान हे असं चिपकायला नको. याला मी छान करून घेते. हे पहा, इथं मी छान पीठ लावून असं मस्त याला तयार केलेलं आहे आपलं केकचं भांडं. म्हणजे आपला केकचं आपण मिश्रण जेव्हा टाकू आणि जेव्हा आपला केक बेक होईल ना, तेव्हा आपलं केक खाली तळाला चिपकणार नाही आणि आजूबाजूलाही चिपकणार नाही. अगदी छान आपला केक बनवून तयार होईल. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरही याच्यामध्ये टाकू शकता किंवा आपलं घरगुतीच हे छान आपलं आपण पीठ टाकून मस्त ग्रीस करून पहिले तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, मग वरतून पीठ टाकून छान भुरभुरून एक्स्ट्राचं पीठ जे असतं ना ते पुरं टा काढून टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा, माझ्याकडे एक्स्ट्राच्या याच्यामध्ये काहीच पीठ नाही आहे, पूर्ण मी एक्स्ट्राचं वरचं पीठ काढून घेतलेलं आहे असं झटकून झटकून छान. आणि त्यानंतर आपण हे भांडं तयार करून घ्यायचं आहे. आता आपण आपलं बॅटर, हे बघा, आता आपल्या बॅटरला पंधरा मिनटं झालेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता पंधरा मिनटानंतर हे बघा आता आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे, ती म्हणजे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बेकिंग पावडर. बेकिंग सोडा नाही हा, बेकिंग पावडर. हे बघा, हे बेकिंग पावडर मी इथे वापरलेलं आहे. आता आपण बेकिंग पावडरचं जर प्रमाण बघितलं तर तुमच्याकडे असे मेजरमेंटचे जे चमचे असतील तर मग ह्या चमच्याने जर आपण घेतलं तर टू टू टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घ्यायचे आहे. आणि जर तुमच्याकडे असे चमचे नसतील मेजरमेंटचे तर आपला हा जो भात खायचा चमचा असतो किंवा पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच्याने तुम्ही हा अगदी पसरट म्हणजे असा पूर्ण पसरट घेऊन याला तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असा पसरट घ्यायचा आहे. असे पसरट दोन चमचे तुम्हाला बेकिंग पावडर इकडे टाकायचं आहे. आणि जर तुम्ही याच्याने मोजणार तर तुम्हाला हा फुल भरून घ्यायचा आहे एक टीस्पून. आणि जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्हाला याच्याने हा पसरट चमचा म्हणजे असे दोन चमचे आपल्याला बेकिंग पावडर इथे लागेल. मी एक चमचा टाकला आहे, आता मी अजून एक चमचा टाकते. हे पहा, मी दुसरा चमचा पण टाकत आहे, म्हणजे दोन चमचे आपल्याला इथे बेकिंग पावडर लागेल. तर आता आपल्याला हे असं कोरडंच मिक्स करायचं नाही आहे. आता याला आपल्याला ॲक्टिवेट करण्याकरता थोडंसं याच्यावरती आपल्याला दूध टाकायचं आहे. थोडंसं दूध टाकायचं आणि मग आपल्याला याला हलक्या हाताने छान असं फेटून घ्यायचं आहे. मी याला फेटून घेते. आता इथे आपण याच्यामध्ये हे टुटी फ्रुटी पण मी टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, नाही तुम्ही स्किपही करू शकता. आता आपण छान याला फेटून घेऊ आणि आपण हे मिश्रण चांगलं फेटून झाल्यावरती याच्यामध्ये केकच्या भांड्यामध्ये आपण याच्यामध्ये टाकून घेऊ व्यवस्थित. हे बघा, छान असं बॅटर टाकून घेतल्यानंतर आपल्याला याला ना छान असं डॅब डॅब करायचं आहे. असं छान मला याला असं आपटायचं आहे. बघा, म्हणजे याच्यातले जे एअर बबल जे असतील ना ते सगळी हवा याच्यातली आतमध्ये निघून जाईल. असं छान दोन तीन वेळा आपटायचं आणि त्यानंतर इथे आपली कढई छान प्रीहीट झालेली आहे. हे पहा, आता आपण हे झाकण काढूया आणि आपण आपला केक याच्यामध्ये बेक करायला ठेवूया. तर केक बेक करायला ठेवल्यानंतर आपण आहे ना थोडीशी एक मिनटाकरता हाय फ्लेम राहू द्यायची आहे कढईची. एक मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर याला ठेवायचं आहे आणि एक मिनटानंतर आपल्याला पूर्णपणे गॅस स्लो करून केक आपल्याला तीस मिनिटांकरता म्हणजे अर्धा तास आपल्याला याला छान बेक होऊ द्यायचा आहे. पहिले स्टेप काय आहे की आपल्याला याला एक मिनिटाकरता छान हाय फ्लेमवर होऊ द्यायचं. आता माझं एक मिनिट झाला आहे. आता मी गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करते. हे बघा, पूर्णपणे मी लो करते गॅसची फ्लेम. आता तुम्ही तुमच्या भांड्याच्या हिशोबाने गॅसची फ्लेम ठेवायची आहे. काय काय जण काय करता, एकदम फ्लेम लो करता, पण मग आपल्या कुकरला किंवा कढईला पटकन ती जास्त आस लागू शकत नाही, त्यामुळे केक होण्याकरता ना एक तास लागतो, कधी कधी कोणाकोणाला पाऊण तास लागतो. तर तुम्ही तुमच्या भांड्याच्या हिशोबाने गॅसची फ्लेम ठेवायची आहे, पण शक्यतो स्लो किंवा मिडियमवरच ठेवा. तुमच्या अंदाजे तुम्ही गॅसची फ्लेम करू शकतात.
जास्त फास्ट गॅसवर करू नका. स्टार्टिंगला फक्त फा थोडा फास्ट गॅस करून आपलं भांडं जे आहे केक कुक आपल्या केकचं ते थोडंसं ना गरम झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी एक मिनटापर्यंत त्याला हाय फ्लेमवर करायचं. नंतर हा मी आता गॅस स्लो केलेला आहे. आता मी तीस मिनिटांकरता हा केक बेक होऊ देईल, मग तुम्हाला मी पुढचं दाखवते. आणि हे ड्रायफ्रूटची गरज आपल्याला नंतर लागणार आहे, नंतर आपण हे वरतून गार्निशिंग करूया. आता भेटूया तीस मिनिटांनंतर. हे बघा पंधरा ते वीस मिनटं झाली, मी परत याला आता आपण जे काजू बदाम घेतले होते ना तर याच्यावर छान मी असे हे लावून घेणार आहे. अजून आपला केक थोडासा बाकी बेक होण्याकरता छान असे याला मी गार्निशिंग करणार आहे आणि परत याला पंधरा ते वीस मिनिटांकरता याला छान बेक होऊ देणार आहे. मी मी हे लावून घेते. हे बघा इथे मी छान असे गार्निशिंग करून घेतले. आपण थोडासा केक वीस मिनटं झाल्यानंतर हे काजू बदाम याच्यावर लावायचे आहे आणि परत मी इथे पंधरा ते वीस मिनटाकरता याला बेक होऊ देईल बारीक गॅसवर. गॅसची आच एकदम आपल्याला मंद ठेवायची आहे. हे बघा इथे आपला केक बरोबर इथे तीस ते चाळीस मिनटं झालेले आहेत ह्या केकला. म्हणजे आता आपण चेक करून घेऊया. ह्या टूथपिक आपण याच्यामध्ये घालायची आहे. हे बघा इथे मध्ये घालते मी छान. आपली जर ही एकदम क्लीन आली, हे बघा माझी पूर्ण क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक छान पद्धतीने बेक झालेला आहे. आता अजून मी इथे कोपऱ्याला पण ही अशी छान घालून बघते, म्हणजे आपल्या चारी बाजूने केक छान बेक झाला पाहिजे. हे बघा एकदम मस्त क्लीन आलेली आहे आपली ही टूथपिक, म्हणजे आपला हा केक आता बेक झाला आहे. आता आपण याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपण याला थंड होण्याकरता ठेवायचं आहे. थंड झाल्याशिवाय केक डिमोल्ड करायचा नाही आहे. हे बघा इथे मी काढून घेतला, हा छान असं झालेला आहे. आता याला ना पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला केकला काढायचं नाही आहे. ह्या प्रोसेसमध्ये जरा घाई करायची नाही. केक पूर्णपणे थंड होऊ द्या, त्यानंतर आपण याला काढून घेऊ, मग तुम्हाला मी दाखवेल. हे बघा इथे आपला केक पूर्णपणे छान थंड झालेला आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. किती मस्त फुललेला आहे, किती छान याला स्पॉन्ज आलेला आहे, तुम्हाला दाखवते मी आता काढून. मस्त छान थंड झाल्याशिवाय केकला काढू नका. आता तुम्हाला मी याला काढून दाखवते. हे बघा याला मी काढला, हा खालचा उलटा भाग आहे आपला, हा खालचा भागही छान शिजलेला आहे. हे बघा थोडासा पण जळलेला नाही आहे, किती मस्त दिसतोय, अगदी गोल्डन ब्राऊन कलर. आता तुम्हाला मी सरळ करून दाखवते. हे बघा तुम्ही पाहू शकता किती छान याला स्पॉन्ज आलेला आहे आणि किती मस्त दिसतोय हा केक, अगदी सॉफ्ट, कोणाला वाटणार पण नाही. हे बघा मी तुम्हाला प्रेस करून पण दाखवते, कोणाला वाटणारही नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनलेला केक आहे. अगदी छान टेस्टी आणि हेल्दी केक आहे हा. तुम्हाला मी आता हा कट करून दाखवते. हे बघा किती मस्त याला स्पॉन्ज आलेला आहे. बघा आता तुम्हाला मी कट करून दाखवते. आता आपण याला कट करूया. हे बघा अगदी मस्त छान स्पॉन्जी आणि सॉफ्टनेस याला आलेला आहे. हे बघा हे बघा, मी याला छान कट केला आहे. बघा किती आतमधून पण छान हा शिजलेला आहे आणि किती मस्त दिसतोय बघा, आणि किती छान याला स्पंज आलेला आहे. बघा तुम्ही पाहू शकतात, अगदी मस्त छान दाबला जातो. याच्यामध्ये मी टुटी फ्रुटी टाकल्यामुळे अजून छान दिसतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल. मी सांगितलेलं योग्य प्रमाण तसंच प्रमाण जर घेऊन तुम्ही हा केक बनवला ना, तुमचा केक पण असाच छान होईल. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स लक्षात घ्या आणि तसाच हा केक बनवून बघा. अगदी पौष्टिक गव्हाचा केक आहे, टेस्टला पण खूप छान लागतो आणि खूप मस्त बनतो. तुम्ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा आहे केकची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.